ॐ श्री गणेशाय नमः. प्रथम वंदन गणपतीला, जो विघ्नांतक म्हणून वर्णियला, पूर्ण करो काव्य रचनेला संतान गोपाल स्तोत्राचिया. लक्ष्मीचा जो पती, कमळापरी नेत्र शोभती, देवकी सूत म्हणून ख्याती त्रिभुवनी जयाची. त्या हरिसी माझे नमन, जो असे मधुसूदन. कृष्णासी माझे नमन, सुतप्राप्ती भावया. वासुदेवासी माझे वंदन, सुतप्राप्ती भावी म्हणून. गोपाल जो नंदनंदन, यशोदांकी खेळतसे, आम्हास इष्ट संतान प्राप्त व्हावे म्हणून करीतसे वासुदेवासी नमन. देवकी सूत गोविंद मुनिजन जयासी वंदिती. जो गोपाल बाल मनोहर, अच्युत असे कमलावर, यदुश्रेष्ठ कृष्ण मजवर, इष्ट संतान वरद कृपा करो. संतान कामेष्टीचे फल, कमल नयन जो विमल, कमलापती सुकोमल, देवकी नंदन त्या नमन. हे पद्मापते पद्मनयना, पद्मनाभा जनार्दना, वासुदेवा श्रीशा मोहना, इष्ट संतान देई मजलागी. जो यशोदेच्या अंकी लोळत, मुनिवृंद जासी वंदित, आम्हासी इष्ट संतान लाभार्थ अच्युत होवो प्रसन्न. श्रीपते देवाधिदेवा, दिन दुःख हरणा माधवा, गोविंद जनार्दना मज द्यावी संतती कृपा प्रसादे. तू भक्तांची इच्छा पुरवीसी, भक्तांचे रक्षणही करीसी. रुक्मिणी वल्लभा कृष्णा मजसी, प्राप्त व्हावे इष्ट संतान. रुक्मिणीनाथा सर्वेशा, भक्त कल्पद्रुमा पद्माशा, इष्ट संतान द्यावे ही आशा, शरण मी तुझ आलो. देवकी सुता वासुदेवा, जगतपते गोविंदा माधवा, तनय मज उत्तम द्यावा, शरण मी तव चरणी. वासुदेवा तुझ जगवंदिते, पुरुषोत्तमा कृष्णा श्रीपते, शरण आलो तव पदांते, इष्ट संतान देई मज लागी. हे कमलाक्षा कमलानाथा, सदया कारुणिका आता, शरण येता तव पदा, इष्ट संतान देई मज लागी. लक्ष्मीपते कमलनाभा, तू त्रिभुवनाची महाशोभा, मुनिवंदिता शरण येता, इष्ट संतान देई मज लागी. तूच कार्य आणि कारण, बुधा आणि सुखद पूर्ण, वासुदेवा तुझ नमन, इष्ट संतान देई मज लागी.
राजीव नेत्रा रावणारे श्रीरामा कवे हरे, तव चरणी चित्त सारे, इष्ट संतान देई मज लागी. आम्हांसी इष्ट संतान मिळावे म्हणून भजतो वासुदेवा. रमापते जगतपते माधवा, इष्ट संतान देई मज लागी. तुवा गोपींचा गर्व हरिला, त्यांचा वस्त्रसमूह हरिला. जगतपते वासुदेवा मला इष्ट संतान आता देई रे. हे यदुनंदना मुनिवंदिता, रमापते वासुदेवा मुकुंदा, इच्छा पुरवी शरण येता, इष्ट संतान देई मज लागी. वासुदेवा मज सुत देई, माधवा मज सुत देई, श्रीकृष्णा मज वत्स देई, महाप्रभो कृपा करी. श्रीकृष्णा मज अपत्य देई, राघवा मज आत्मज देई, भक्त मंदार तनय देई, नंदनंदना कृपा करी. जगतपते वसुदेव सुता, गोविंदा कमलानाभा, मुकुंदा मुनिवंदिता, कृष्णा सुत मज देई. मज आश्रय नसे अन्य, तूच एक शरणस्थान. श्री आणि इष्ट संतान देऊन धन्य करी मज लागी. यशोदेचे स्तन्य प्राशन करीतसे जो यदुनंदन, कपिलाक्षा हरिसी वंदन, इष्ट संतान लाभार्थ मी करी. देवेशानंद नंदना, प्रभो मज देई नंदना, श्री आणि इष्ट संतान दाना, रमापते मज द्यावे. श्री संताना आणि संतती सवे, श्री वैभव ही मज द्यावे. दीनवचन आमचे ऐकावे, श्रीपते माधवा. गोपाला बाला गोविंदा, रमापते वासुदेवा सुखप्रदा, वैभवासह संतती संपदा द्यावी हो मज लागी. मी जे फळ इच्छिले ते पाहिजे मज दिधले, यदुनंदना धन्य झाले, मम जीवन करी असे. रामा भक्त चिंतामणे, कल्पवृक्ष तुजसी म्हणणे, मजला संपदा संतती देणे, प्रार्थना ही माझी. आत्मज इष्ट संतान द्यावे, आनंद प्रदतनय भावा, रघुनंदना संतती द्यावी, विनंती ही तुझ लागी. संतान गोपालासी वंदन, भक्त काम दात्यासी नमन, गोविंद अच्युतासी वंदन, आम्हा संतती भावया. अकारयुक्त गोपाला, श्रीयुक्त यदुनंदनाला, क्लीयुक्त देवकी पुत्राला, यदुनायका वंदना. वासुदेव मुकुंद अच्युत, ईश्वर माधव नाम स्मरत, कृष्णा तूच रमानाथ, तनय देई मज लागी. राजीव नेत्रा हरे गोविंदा, समस्त कामना वरप्रदा, कपिलाक्षा प्रभो सदा, इष्ट संतती मज असावी.
अब्ज पद्मनभापरी कांती शोभते शरीरी, तो रमानायक सर्वांवरी वरदान देतसे. नंदबाळा धरापाळा गोविंदय दुकळ बाळा, रुक्मिणी वल्लभा मला तनय देई श्रीकृष्णा. दासांसाठी कृपा मंदार मुकुंदा माधवा दामोदर, कृपा करी रे मजवर संतती देई पुंडरीकाक्षा. यदुनायका पद्मेशा नंद यशोदेची तू आशा, कृष्णा श्रीधरा परमेशा संतान देई मजलागी. आमची इच्छा पुरवा रमापते कृष्णा वासुदेवा, जगतपते आम्हासी द्यावे इष्ट संतान भगवंता. तू लक्ष्मी हृदय प्रिय कर सत्यभामापती सुंदर, तनय देई रुक्मिणीवर प्रभो विनंती ऐकावी. चंद्र सूर्य तुझे नेत्र तूच माधव अति पवित्र, द्यावी आम्हासी इष्ट संतती पुंडरीकाक्षा विनंती. तू करुणा मूर्तिमंत ब्रह्मा तव पूजा करीत, देवकीचा तू प्रिय सूत मजला तू सूत देई. देवकी सूता श्रीनाथा वासुदेवा जगता पाळिता, सर्व इच्छांचा पुरविता तनय देई मजलागी. तूच गंभीर भक्त मंदार तूच माधव अच्युत शंकर, गोप बालकांचा प्रियकर इष्ट संतती देई मजलागी. वासुदेवा ईश्वरा श्रीपते तूच रक्षितोसी भक्तांते, तूच प्रभू अखिल जगाते तनय देई मजलागी. तूच जगन्नाथ रमानाथ दयानिधी भूमिनाथ, वासुदेव सर्वनाथ तनय देई मजलागी. हे श्रीनाथा वासुदेवा कृष्णा शरण मी तव चरणा, कमलनयना कमलवदना इष्ट संतान देई मजलागी. दास मंदार तू गोविंद भक्त इच्छा पूर्णप्रद, तुझसी मी शरणांगत इष्ट संतान देई मजलागी. गोविंद पुंडरीकाक्ष रमानाथ दयादक्ष, तूच महाप्रभू प्रत्यक्ष सूत दे मज शरणांगता. श्रीनाथ कमलपत्रनयन गोविंद मधुसूदन, तव भक्त मी हे जनार्दन संतान लाभ मज देई. अंगुली अन्य स्तनी ठेवून करी एक स्तनपान, जननी मुखासी करी अवलोकन ऐसा मुकुंद स्तवितसे. हे प्रभो पद्मलोचन मागतो मी इष्ट संतान, तुझ मी आलो शरण मज देई तनयाते. हे मुनिजन वंदित संतान लाभ मी प्रार्थित, जगतपते मज होवो प्राप्त इष्ट जे संतान.
श्रीपते वासुदेव जगन्नाथ, देवेंद्र तव पूजा करीत. पुरुषोत्तमा मजसी सूत, कृपानिधे तू देई. तू यशोदेचा प्रियनंदन, मज देई इष्ट संतान. हे हरे कृष्ण जनार्दन, शरण मी तुझ लागी. तूच राम कौसल्यासूत, गोविंद वासुदेव जगन्नाथ. मजला देई सुंदर सूत, सुलक्षणी दीर्घायू. पद्मपत्राक्ष तूच विष्णू माधव, गोविंद वामन तू केशव. सीता प्राणनाथ तू राघव, तनय द्यावा मजलागी. हे कमलाक्षा मुनिवंदिता, कृष्णा देवेंद्र सुशोभिता. श्रीराम लक्ष्मणाग्रज श्रेष्ठा, तनय देई मजलागी. दशरथासी तू प्रिय, सीतानायक सदय हृदय. देई आता मज तनय, श्रीरामा शरण मी. पूर्वी ज्या परी विभीषणा केलेसी लंका प्रदाना, तेवी आम्हा तव शरणा, तनय देई राघवा. तुझे पद्मसदृश चरण, करीतो वारंवार स्मरण. राघवा सीता प्राणरक्षण, तनय द्यावा मजलागी. रामा मज इष्ट वरदान, की प्राप्त व्हावे इष्ट संतान. तुझ वंदी ब्रह्मा कमलासन, तुझ शरण मी असे. रामा राघवा लक्ष्मण प्रिया, सीतारामा भक्त सदया. दशरथात्मजा इष्ट संतान द्यावया, प्रसन्न होई मजलागी. देवकीच्या उदरी जन्मला, यशोदेने जया वाढविला. कृष्णा माधवा गोपाला, तनय देई मजलागी. कृष्णा माधवा रमावरा, वामना अच्युता शंकरा. गोपबालक प्रियकरा, इष्ट संतान द्यावे मज प्रभो. तू महाधन्य गोपरक्षिता, तू वासुदेव जगत्पिता. मजला तव शरणांगता, इष्ट संतान देई तू. हा देवकी नंदन मज सूत, देवो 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 प्रार्थित. देवो देवो तनय सुगत, देवो देवो मजलागी. श्रीपती जो राघव, रामचंद्र जो सीताधव. मजसी इष्ट संतान संभव, करी रे मन्नाथा. वासुदेवासी असे प्रार्थना, सीतानाथा असे प्रार्थना. कुमारनंदन मम जीवना, संतानवंत करावे. नमस्कार हे मधुसूदन, आलो मी तुझ शरण. इष्ट संतान देई वंशविस्तारण, संतान देई संतती देई. माधवा अच्युता कंसारे, शरण आलो मुरारे. अभीष्ट सूत देऊन हरे, धन्य करी मजलागी. मी तुझ आलो शरण, सूर्य आणि रोहिणी रमण.
जोवरी असतील संपूर्ण सुतासी मम आयुष्य दे. प्रभो कृष्णा देवकी सुता तनय मज देई आता. विद्या बुद्धी आणि संपदा नित्य राहो त्याजवळी. हे पद्मनेत्रा कामप्रदा पुंडरीकाक्षा मुकुंदा नतमी तुझी आपदा सुत देई मज लागी. हे स्वामी तव चरणी शरण इच्छा धरुणी मनी सुत लाभार्थ करी विनवणी इष्ट संतान देई मज लागी. भगवंता रामा माधवा कामदा कृष्णा केशवा मज सुलक्षणी सुतभावा ऐसी विनंती तुझ लागी. तनय देई गोविंदा कमलापते मुकुंदा शरण आहे तव पदा कमलनयना जगत्प्रभो. तू पद्मेचा पती पद्मनयन माधवा प्रद्युम्न तव नंदन आलो मी तुझ शरण इष्ट संतान देई मज लागी. हाती शंख चक्र पद्मगदा शार्ङ्गपाणी गोविंदा कृष्णा नमन तव पदा सुत देई मज लागी. रमानाथ नारायण तुझ वंदी पद्मा चिरंतन हे राजीव पत्रलोचन सुत देई मज लागी. रामा राघवा वसुदेव नंदना रुक्मिणी प्राण जीवना नारदादी वंदित चरणा इष्ट संतान देई मज लागी. देवकी सुता गोविंदा जगतपते वसुदेव सुखप्रदा गोपबालक प्रिया सदा संततिवंत मज करी. गोविंदा तुझ मुनिवंदिती रुक्मिणी प्रेम करी अति तुवा उचित मज प्रती सुत द्यावा सुलक्षणी. गोपिकांनी जी कमळे अर्पिली प्रेम भावबळे ती तुवा आदरिली प्रेमळे सुत देही मज लागी. रमा हृदयरूपी कमळ तेथे रमसी तू लोल मजसी कृपेने तू बाळ प्रदान करी कामदा. वासुदेवा रमानाथा दासांसी मंगलांचा दाता मजला तनय दे आता कृपावंत होऊनी. तू सर्वांचे करीसी कल्याण गोविंदा मुर प्राणहरण तुझ स्तविती मुनिजन इष्ट संतान देई मज लागी. मुकुंदा संतती दानीश्वरा रुक्मिणीच्या प्रियकरा मजवरी आता कृपा करा तनय देऊनी सुंदर. पुंडरिका परी तव नयन गोविंद तुझे नामधन्य जगत तव पदी शरण इष्ट संतती देई मज लागी. वासुदेवा तू दयानिधी मुकुंदा तव चरणारविंदी साधूंची लागते समाधी इष्ट संतान देई मज लागी. संतती संपदेचा तू दाता देव पूजिती तुझ गोविंदा तुझला वंदितो मी सदा संतती लाभ मज वाव्हा.
देवा तू कारुण्यनिधी, गोपींची तू भावसमाधी. मुरारे तुझ नमन आधी, इष्ट संतती देई मज लागी. तुझ रमेशा ते वंदन, रुक्मिणी प्रिया ते नमन. मज देई इष्ट संतान गोपबाल नायका. लक्ष्मीवरी तव नित्य प्रीती, वासुदेवा निमितो तुझ प्रती. शेषशाही रंगशाही ख्याती, नमन तुझला पुत्रदा. रंगशाही रमानाथ, माधवा तू मंगलप्रद. गोपबालकांचा तू नाथ, संतान देई मज लागी. हे राघवा मी तव दास, तू दिनांचा कल्पतरू खास. सूत देई मज विश्वास, अढळ असे तुझवरी. हे यशोदेच्या तनया, अभिष्ट मजला द्यावया. प्रसन्न होई रे सदया, तनय देई मज लागी. गोविंदा तू देव मत्प्रिय, देई रे मज तनय. वासुदेवा करी सुत सोय, जगताचा तू सोयरा. नीतिमान धनवान संतती, विद्यावंत ख्याती सर्वत्र. तुझिया कृपेचा तो स्रोत, इंद्र सखया माधवा. हे स्तोत्र नित्य म्हणेल, त्यास उत्तम संतती प्राप्त होईल. वासुदेवाची कृपा लाभेल, सुख संपन्न होतसे. नामजप करुणी नित्य, स्तोत्र म्हणावे अगत्य. ऐश्वर्य राज सन्मान प्राप्त होईल तुम्हा निश्चये. लक्ष्मी केशव संवादात वासुदेवे हे स्तोत्र संस्कृत. उपदेशिले संतानप्रद संतान गोपाल नामाने. मराठीत त्याचा अनुवाद दिवाकर कवी करी संवाद. इष्ट संतान भावे प्राप्त विष्णू भक्तांकारणे. अनंत सूत दिवाकर कैसास उपनामे साचार. श्रीकृष्णाचा प्रियकर रचना करी स्तोत्राची. इति ओवी रूप संतान गोपाल स्तोत्र संपूर्णम्.